कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत असताना कंत्राटी पद्धतीने आज मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वदूर सर्व महानगरपालिका, नगर परिषदा सर्व ठिकाणी कंत्राटी पद्धतीने कामगार काम करतात. त्यांना जे काही शासनाच्या वेतनाप्रमाणे देयक द्यायला पाहिजे ते त्या नगरपालिका, महानगरपालिकांच्या माध्यमातून दिलं जातं. त्यांचा वेतन भत्ता असेल, भविष्य निर्वाह निधी असेल, कर्मचारी राज्य विमा असेल, ह्या सगळ्या गोष्टी दिल्या जातात. परंतु सन्माननीय अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर आणि एक ओपन सिक्रेट आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला एखाद्या ठेक्यामध्ये जर बावीस हजार पगार असेल तर त्या कर्मचाऱ्याला पहिल्यांदा बँकेमध्ये बावीस हजार रुपये पगार हा केला जातो आणि नंतर त्याच्याकडनं बारा हजार रुपये काढून घेतले जातात, दहा हजार रुपये काढून घेतले जातात. एखाद्यामध्ये अठरा हजार पगार असेल तर आठ हजार रुपये काढून घेतले जातात. दर महिन्याला सन्माननीय अध्यक्ष महोदय, पगार होतो की त्याच्या दुसऱ्या दिवशी स्पेसिफिक अमाऊंट त्या कर्मचाऱ्यांच्या बँकेमध्ये, जर सफाई ठेक्याचा विचार केला तर सुपरवायझर त्या कर्मचाऱ्यांना निरोप देतात की तुम्ही एवढी एवढी अमाऊंट आजची तुमच्या ह्या महिन्याची जमा करा. त्या कर्मचाऱ्यांना कंपल्सरी चार सुट्ट्या घ्यायलाच लावतात, मात्र त्या चार सुट्ट्यांचा पगार देखील महानगरपालिकेकडनं काढला जातो आणि तो पगार ठेकेदाराच्या आणि अधिकाऱ्यांच्या खिशामध्ये जातो. अध्यक्ष महोदय, काही ठिकाणी तर एटीएम देखील कर्मचाऱ्यांचे हे त्या ठेकेदार कर्मचारी जो या ठेक्यामध्ये काम घेतो, नाल्यामध्ये उतरतो, शौचालय साफ करतो आणि आपल्या गावाची सफाई करतो, त्याच्याकडून पैसे घेण्याचं ही जी एक आधुनिक पद्धतीची खंडणी जी सुरू झालेली आहे सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्याच्यासाठी मी आज सभागृहाचं आणि महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधण्यासाठी ही मी लक्षवेधी आज टाकलेली आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एक पेनड्राईव्ह आहे. ह्या पेन ड्राईव्ह मध्ये एका संघटनेने त्याच्यामध्ये स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे की त्या कर्मचाऱ्यांकडनं पैसे घेत असताना त्या हा याच्यामध्ये ह्या पेनड्राईव्ह मध्ये व्हिडिओ आहे की जी तक्रार कुठाची आलेली नाहीये. मी तुम्हाला तक्रारीची सगळी पत्र देते की नाशिक महानगरपालिकेकडे ह्याच्या तक्रारी अनेक आलेल्या आहेत. नंबर दोन, मी तुम्हाला हा व्हिडिओ देते. महाराष्ट्र शासन सदर विषयामध्ये कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून एसीबी माध्यम एसीबी डिपार्टमेंटच्या माध्यमातून त्यांनी उत्तर दिलं की एसीबी कडे तर पण तक्रार आली नाहीये, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय, हा कर्मचारी आयडी ब्लॉक होतो म्हणून घाबरतो आणि म्हणून सरकार या ठेकेदारांवरती जरब बसवण्याच्या दृष्टिकोनातून एसीबी किंवा एस आय टी लावून ह्याची चौकशी करून कामगारांना न्याय देणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. अशा पद्धतीने ठेक्यामध्ये काम करणारे जे ठेकेदार आहेत त्यांना आपण त्वरित ब्लॅकलिस्ट करणार का? आणि सत्ता अशा विषयांमध्ये आपण विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून एक चौकशी समिती लावून चौकशी करून त्या विषयामध्ये जे कोणी अधिकारी देखील दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करणार का, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
आणि जी काही कर्मचाऱ्यांच्या प- प- पगार किंवा त्याच्यातनं जे काही पैसे काढले गेलेले आहेत त्याची वसुली सरकार.
या संदर्भात जे आपले कामगार विभागाचे सचिव आहेत यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आम्ही तयार करू आणि कशा पद्धतीनं या कामगारांना आपल्याला प्रोटेक्ट करता येईल, त्यांचा पैसा दुसरा कोणी काढून घेणार नाही, या संदर्भात काय कडक कारवाई करता येईल, अशा प्रकारे त्यांना एक दोन महिन्याचा वेळ देऊन त्यांना त्याची स्कीम तयार करायला लावण्यात येईल आणि त्यानुसार या कामगारांना त्यांनी केलेल्या कामाचा पूर्ण मोबदला मिळाला पाहिजे अशा प्रकारची त्या ठिकाणी तजवीज केली जाईल. आणि यासोबत अशा प्रकारे कामगारांना दिलेल्या पैशातले पैसे जर कोणी घेतले तर तो फौजदारी गुन्हा मानून त्याच्यावर फौजदारी कारवाई.